माझं सर्व कीर्तन विसरलं तरी काय हरकत नाही, परंतु या तीन गोष्टी मात्र कधीच विसरू नका. बघा, दारातली गाय, घरातील माय आणि पाठीवरची बहिणाबाई. बघा, वर्षातून एकदा आपल्या बहिणीला घरी घेऊन या, चांगली साडी चोळी घेऊन द्या आणि सुखाने तिच्या घरी पाठवा. बघा, मी तुम्हाला सांगते जाता जाता, पुरुष वर्गात तुमची बहीण मोठी झाली, तिचं लग्न झालं की तुम्ही तुमच्या बहिणीला विसरून जाता, परंतु लक्षात घ्या, ती बहीण तुम्हाला कधीच विसरत नाही हो दादा. बघा, कुठेतरी बहीण भाऊ असावे. बहिणीचं लग्न लावून दिलंय, बहिणीची परिस्थिती अगदी बिकट आहे, नवरा कुठेतरी 10,000 रुपये महिना घेतोय. म्हणजे बघा, तिला आई बाबा नाही आहेत, मग ते लहानपणीच गेले, मग कुठेतरी तिचं लग्न लावून दिलंय, बहिणीची परिस्थिती अगदी नाजूक आहे, कुठेतरी नवरा 10,000 रुपये महिना घेतोय, इतकी बिकट परिस्थिती आहे. परंतु भावाचं प्रारब्ध बदललं. भाऊ आता मुंबईसारख्या सिटीमध्ये राहतो, परंतु भाऊबीज जवळ आली आहे. भाऊबीज जवळ आली आणि तिला असे वाटते की मी माझ्या भावाने मला एकतरी फोन करावा, परंतु तो एकतरी फोन करावा, मग तिचा एकतरी फोन करावा. भाऊबीज जवळ, भाऊबीजचा दिवस उजाडला, सगळ्या महिला मंडळ आपला नटून तटून माहेरी जायला निघाला. आता हिला असे वाटते की माझ्या भावाने मला एकदा तरी फोन करील, जरी नाही केला तरी तो मला भेटायला येईल, परंतु अंतकरणामधले दुःख अंतकरणामध्येच गेलते. महाराज, तिला काही समजत नाही, काही करावं काही काम सुचत नाही, सारखं घरात जा बाहेर हे चालूच होतं. मग काम काय करावं सुचत नाही, काही कोणापाशी मन मोकळं करावं समजत नव्हतं. सासूला सांगावं तर सासूला माहेरचा कमीपणा वाटतो, म्हणून त्या ठिकाणी ती सासूलाही सांगत नाही. मग ती कुणापाशी मन मोकळं करावं, लहान मुलाला, मुलगा आहे परंतु त्या लहान आहे, त्याला सांगावं तर त्यालाही सांगत नाही. मग ती रूममध्ये जाते आणि एक कागद घेते, एक पेन घेते आणि त्या कागदावरती ती आपल्या भावना लिहिते. अरे गर्दीत माणसांच्या हरवला माझा भाऊ, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा मला माहित आहे रे तू मोठा आहेस, परंतु मला तू पत्ता दे ना, मी तुला येते ना भेटायला. सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे गर्दीत माणसांचा हरवला माझा भाऊ, सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा तुला माहिती आहे का, गेले 6 महिने झाले तुझ्या दाजींची नोकरी गेली, आम्ही गावाकडे आलोय दादा, मी दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते रे. अरे दादा मला कामाची सवय नाही, हातावरचे फोड पाहिले की मला दादा तुझी आठवण येते रे दादा. सांगणार दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा मला नको घरदार बंगला पाणी पैसा, मी देवाकडे करते फक्त तुझ्या सुखाची विनवणी. अरे दादा मी गरीब आहे रे, परंतु सांग ना दादा कुठल्या रंगाचा शर्ट घेऊ, सांगणार रे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा बघा, आई वडील गेले, तिचं घर पोरकं झालं, म्हणून मग माझ्यासाठी दारामध्ये चप्पल सोडायला सुद्धा माहेर शिल्लक राहिलं नाही. या आठवणीत ती रडते. आणि सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा ही अवघड आहे रे माहेराची नाल, परंतु श्वास मिटल्यानंतरही मिटू शकत नाही. दादा सांगणारे दादा कोणत्या पत्त्यावर भेटायला येऊ? अरे दादा.